नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दोन दिवसात पावसाचे हाहाकार, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केली अतिवृष्टी भागाची पाहणी. तालुक्यातील एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये, उदयसिंह बोराडे यांनी केली जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी. मंठा शहरासह तालुक्यातील अनेक गावात रविवारी तारीख एकतीस रोजी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, फळपिके व भाजीवर्गीय वाणाचे अतोनात नुकसान झाले असून दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होऊन शेतकरी हतबल झाले आहेत. याची माहिती मिळताच तीन सप्टेंबर रोजी मंठा शहर व तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केली पाहणी. दोन दिवसात तालुक्यात पावसाने हाहाकार उडवून दिला असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची जालना शिष्ट मंडळाने दिनांक दोन सप्टेंबर रोजी आढावा बैठक घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पंचनामे करण्याची विनंती केली. म्हणून आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी यांनी मंठा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. मंठा तालुक्यातील वाडी रानमाळा, पांगरी खुर्द, केंधळी या ठिकाणी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या आहेत. नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करून तत्काळ अहवाल सादर करावा, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दखल घेऊ, असेही यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितले. यावेळी या दौऱ्यात उपविभागीय अधिकाऱ्यासह तहसीलदार सोनाली जोंधळे, मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, मंडळ अधिकारी श्रीकांत गादेवाड, कृषी अधिकारी कैलास राजबिंडे, शिवसेना नेते प्रल्हाद बोराडे, शिवसेना शिंदे गटाचे मंठा तालुका प्रमुख उदयसिंह बोराडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख योगेशराव गणगे, युवा सेना उपतालुका प्रमुख लिंबाजी बोराडे, खोराड सांगवी सर्कल प्रमुख माऊली वायाळ, सुनील गुंड व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.